मंडळी, तर आम्ही घरी आलोय आणि बघा आमचा बुड इथे बसलाय, परीक्षा त्याची चालू आहे. तोंड लपवतोय, लपू दे नेहमीप्रमाणे. आम्ही आलो, जेवण करून झाले, सगळं झालंय. इथं पोरं कलिंगड खात आहेत, पोरं पोरांचा बाप कलिंगड खायचं चाललंय. सगळे तुटून पडले त्यांनी कलिंगड. हात कापेल, हात कापेल, हळू. आणि आमचे मामा इथं बघा पॉश, एकदम पॉशमध्ये. आणि आता आमची झाली घराची झाडलोट. एक रूम झालाय, दुसरा रूम आत्या करतायत. आणि आता भांडी काढलेत. तर बघा आमची झाडलोट बघा किती झाली ती. माझा हा रूम झाडून झालेला आहे, सगळं पूर्ण स्वच्छ केला आहे, फक्त लारी पुसायची. सगळ्या जाळ्या झाल्या होत्या, सगळं काढलेत. हा झाला आणि तिकडचा पण रूम झाडून झालाय.
मी काय झालं या?
काढलेत. ह्या टब भरून भांडी आणि इथं घासायचे. इथं बघा एवढा कचरा निघालाय. नाही, ह्या रूममध्ये तर लयच कचरा निघालाय. इथं हा रूम आता झाडतात. इथे उंदराचं जाळं झाडतात. इथला पण पसरा निघालाय. आता इथली पण भांडी काढलेत, आता घासून घ्यायचे. तर चला, हे बघा इथे हे झोपलेत पण, हे झोपलेत इथे मागे. आणि वीरा म्हणते त्याची तिसरी टाइम आहे कलिंगड खाण्याची, दुसरी. अच्छा, तर चला आता जरा आवरते मी पण. तर सोनम लादी पुसायला चालली आणि इथं मी भांडी घासते.
लईच खराब झालं मागच्या वेळेस.
आमच्या दोघांची भांडी घासून झाले, लादी पुसून झाले, सगळे कामं झाले. बघा आता घर पूर्ण क्लीन झालेलं आहे, सगळं घर चकाचक झालंय सगळंच. बघा फ्रीज पण झाला का चकाचक? फ्रीज पण चकाचक आहे, स्वच्छ केलेला आहे. भांडी घासून मांडून पण झाली, टेन्शन नाही. काय 2 दिवसाचा प्रश्न आहे, सगळं क्लीन झालेलं आहे सगळं काही. चला आता बाहेर जाऊया. इथला रूम पण क्लिअर झाला, हा रूम पण क्लिअर करून झालेला आहे. चला आता बाहेर जाऊया. इथं सगळे बसलेत. पोरं इथं लागले तांदळी कोशिंबीर खेळायला, तिघच. चिव मागे मागे मागे, लेफ्ट लेफ्ट लेफ्ट.
कचरा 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 कचरा.
आणि आता हे पण चालले मासे बघायला. तर अभय मावची तयारी करतोय. तिचं तोंड धुतलं, पुसलं, आता तिला कपडे घालतोय. थोडं थंड वाटतंय वातावरण. 6:30 वाजले. पहिल्यांदा तर 6:30 वाजताच अंधार व्हायचा काय रे अभय? आता मस्त 7 वाजेपर्यंत उजेड असतो. मागच्या साईडला आपण गेलोच नाहीये. आल्यापासून कामच एवढं की यायलाच भेटलं नाही. हे बदामाच्या झाडाच्या फांद्या किती इथपर्यंत आल्यात. खूप मोठं, खूप मोठं पांगडे झाड आहे. आणि त्या साईडचं झाड इथपर्यंत आलं बघा ना. ते चिंचेचं झाड आहे ना, ते बघा इथपर्यंत आले. आणि हे आमचं बदामाचं झाडाची पानं किती मोठी मोठी झाली. आणि चिक्कू, चिक्कू आहेत का नाही काय माहिती, बघायला पाहिजे. चप्पल घालते. तर चला आपण खाली जाऊया. हे बघा बदामाची पानं किती मोठी मोठी झालेत. किती फांद्या वाढल्या रे ह्याच्या बदामाच्या. आणि चिक्कूचं झाड, चिक्कू आहे का? आहेत आहेत, चिक्कू आहेत, पण बारीक आहेत, बारीक आहेत चिक्कू. आणि ही बघा आमची ही जुली आणि जुलीचं हे बाळ सेम जुलीसारखंच आहे. 12 पिल्लं झाली होती, अभय बोलत होता. 12 मधले एकच राहिले, बाकीचे सगळे गेले. चिकूला पण चांगला मोहर फुटलाय चांगला. तर मेपर्यंत येतील चिकू चांगले, थोडे थोडे आलेत. आणि आंब्याचं उन्हाने पाक सुकल्यासारखं झालं. नारळ पण मोठा झालाय. ते पण आंबा, सगळीकडे आंबा. ह्यावेळी आंबे नाही आलेत ना कशाला?
येतात आंबे.
हे बघा हायवे, इथून गाड्या दिसतात. हे कसलं झाड आहे रे अभय?
अभय हे
चिक्कूच आहे.
चिकूच आहे बघ. इथं पण चिकू आले. हे बघ. दाखव ना. अरे इंद्रा, इथं पण चिक्कू आले बघा झाडांना. बघा, इथं बाजूलाच गोठा आहे त्यांचं. त्यांच्या गाया इथं बांधलेत. इथे तर किती आहेत, इथं भरपूर आहेत. शेपूट हालताना दिसते. थंड वाटते आता थोडस. आणि आता हे आणलं होतं आम्ही, मुंबईवरून आणलं होतं हे झाड. नारळ उगवलेला तो इथे लावलाय. आता बघूया हा किती मोठा होतोय. बघा, आता आता जस्ट एवढा आहे. आपण काही महिन्यांनी, वर्षांनी बघूया किती होतोय तो. आणि अभय इथं थांबलाय वाट बघत. माऊनी काय केलं हाताला बघ. अंकल, काय केलंय माऊनी? तुला कोणी सांगितलं आणि काय आहे हे? हात धू. हँडवॉश घेतला ना? अभय, तिचा ड्रेस मागे कर.
5 मिनिटं झाले का?
नाही ना, तरी पण तिला अंगात बघ ना किती उंगले आहेत. खाली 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 वाकून, खाली वाकून.
किती लावले?
माऊ, असं नाही करायचं.
असं.
भांडीवाली बाई आहे ती, कामवाली बाई घरातली, माहितीये का? नुसती भांडी घासायला पाहिजे तिला.
हा,
ही तर कळते आपलं पाणी संपल.
अहो, चिंता म्हणा कशाला?
चल, आता संध्याकाळचे 7 वाजायला आले. आम्ही दोघी चहा पितोय. सगळ्यांचा चहा झाला की इथं आम्ही दोघी पितोय. चहा प्यायला या. इथं बघा, सगळेजण लाईन टू लाईन बसले. तिथं दादा लॅपटॉपवर काम करतायत. आबा इथं बसलाय मोबाईल बघत. आणि अर्धी मंडळी चिल्लर पार्टी इथं पडले. माव, इथं बघ, कलिंगड घेऊन खेळतायत. सोनं पण पडले इथं. इतना बडा नहीं, पैर में गिर जाएगा. जा उधर रखो, जा तिथं ठेव. असं घेऊन खेळायचं नाही. पळ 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 पळ. आ.
सगळं वावरातलं बाकी किती काढते अर्ध्या अर्धी.
इथं वाटाणा सोलतायत आणि मामा झोपले. सोनम चिवचे पाडे पाठांतर करून घेते.
हो, इथं ह्या दोघींचं खेळणं चाललंय आणि इथं मामांना स्वेटर घालतायत भाऊ. थंडी वाजते जरा. आणि सिद्धू बघा पूर्ण झाकलाय. आणि इथं हे आलेत. चला.
भात कधी बनतो त्याची वाट बघ.
भात भात मुंबईत भात खात नाही तर इथं आल्यावरती भाताची वाट बघतात कधी बनते ते.
भात खायचा म्हणून.
इथे बघा, हे लोक जेवायला बसलेत पोरी.
नाही, नाही, नाही.
ए माऊ, तुला स्वेटर भेटलं बघ. ये, आता माऊ पण घालणार स्वेटर.
पहिला खा ते बघ तिचा.
असू दे बघ, वेदूचं संपत आलंय. इथं माऊ पण बसले आणि चिऊ पण बसले. तिघींनाही भूक लागले. तुला काय करायचंय? तू घाल. विरू दादाचे, विरू दादाचे. जुली इथं बसली बघत, राखण करत. हा का?
तू खा. खा लवकर.
जुलीचं बेबी. लवकर लवकर फिनिश कर माऊ. हा, तिने खाऊ दे. वेदू, घाई नको करूस. मामा बघा आमचे कसे दिसत आहेत. एकदम भारी वाला घातलंय. मामा, आलेच भारी दिसताय तुम्ही, माहितीये का?
फिरा असं. इथलं इथं फिरा, नका चप्पल.
नका चप्पल घालू, फिरा असंच.
चप्पल मी घालतो की.
नको, इथल्या इथं कशाला चप्पल घालताय? फिरा. ए, लवकर लवकर जेवा. विराजनी पण घातले स्वेटर बघा, त्याला पण वाजते. सगळ्यांना थंडी वाजते. हा, सिद्धू तर खोकायलाच लागलाय. डोक्यात घाला. आमचा म्हातारा बाबा आला. लय थंडी वाजते, लय थंडी वाजते, है ना? डोळे कुठे आहेत?
बापूला दाखव, बापूला, बापूला बघ.
मामाला दाखवलंय की कसं स्टॅच्यू उभे राहिलेत.
इकडं पण.
ए बा, ते दांडकं उचल. दिसतंय, दिसतंय. असं वाटतंय मामा बर्फात चाललेत, है ना?
असं वाटतं मला.
हे केलं ना, तिथं दाबायचं बघ. असं असं बघ, असं बघ. वेगळं आहे ना?
एवढे पाणी आणा. खा नाही तर नको.
आत्या, काय कुकर मध्येच घेतलं करायला?
अय, पाणी.
बसल ना? कुठलं गेलं हंड्यातलं?
हॅलो का?
आमचा आबाई मसाला घेऊन आलाय, घरकुल मसाला. हे बघा, गावाला असं घरकुल मसाला भेटतो. पडलंच खाली. घरकुल मटन मसाला. आणि इथं कांदा, टोमॅटो, मिरची सगळं एकत्रच टाकलं. आता हे भाजून घेणार.
अर्धा टोमॅटो ठेवला.
अंडी आहे की भाजी आहे का?
आता मसाला कुठला टाकला आत्या? मसाला कुठला टाकला?
सिक्रेट मसाला.
सिक्रेट मसाला. त्या सिक्रेट मसाल्याचं नाव काय आहे? जाऊ दे, आत्या सांगत नाही, पण मी नंतर चोरून बघीनच काय आहे ते. म्हणजे आम्ही पण तसंच करू ना. मेन म्हणजे ह्यांना भरपूर आवडतो आत्यांच्या हातचा भात. भात म्हणा, बिर्याणी म्हणा, मसाले भात म्हणा, पुलाव म्हणा, XYZ सगळं आत्यांच्या हाताचं जेवण आवडतं.
पसारा नको दाखवू सगळं ढिगारा.
आत्या म्हणतात पसरा न दाखवा. आता काय करायचं, पसरा तर होणारच ना आत्या. तेव्हा दिलं.
घाटी मसाला.
फेमस आमचा घाटी मसाला. ओके ना, 2.5 चमचे टाकले. वाव. आता ह्यामध्ये वाटाणे ॲड केले, त्यानंतर तांदूळ ॲड करते, मीठ टाकते. बोलायचं पण असतं इथं. आता मम्मीने तांदूळ टाकले कुकरमध्ये.
हगवानीचं औषध दिले.
आम्हाला नाही थंडी वाजत बाबा, आम्ही एकदम
बरं झालं वांगे.
स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग.
काय म्हणते ते?
चला, उकळी आली केला, झाकण लावायचं, शिट्या झाल्या ठेवते. त्यांचं काय चाललंय काय माहिती या सोनम बरोबर. इथं सोनमचं आणि त्यांचं काय बी नसलंय देव जाणे मस्ती मस्तीमध्ये. बघा आता भाऊंसाठी पोरगी बघितले, बघू फोटो आता या दाखवा. आता माझ्या धीरासाठी नवीन बायको बघितले माझ्या सासूने.
दिराचं झालं नवीन लग्न.
धीराचं झालं नवीन नाही, घरात झाली नवीन सून धाकटी दुसरी. सेकंड हँड पीस साईडला ठेवायचा. हा हा सेकंड हँड पीस आहे. न्यू पीस कुठे आहे बघू दे. ते बघ बघ बघ, नवरदेव आमचं कसं बघायला लगेच तयार झाला. बघा किती उत्सुकता भाऊंना पण. विरा, तुझी नवीन मम्मी बघ.
नव्या पॅकेज मध्ये नव्या व्हॅलिडिटीज.
कुठे
कुठे आहे?
सरांचं?
बघ ना, आई दाखवते मोबाईल मध्ये नवीन काकी.
आई शपथ.
आई शपथ.
आई शपथ, आवडली वाटते.
बया बया. दाखव.
ए, व्हायरल करताय.
भारी आहे हो. एकच नंबर. बघा खुशी खुशी, देखो खुशी.
केस बघ.
4 दिवस तरी बघा.
केस बघ किती.
डिग्रीला आहे.
ओ बघा.
का?
4 दिवस नाही.
4 वर्ष टिकल ती. हा, आमच्या दिराला काय हलकं फुलकं समजती काय? काय वाटत्या?
कोण आहे वाटतं ती? होय आत्या, होय.
या दोघींचं काय चाललं खेळायचं. कसं वाटतंय ग? आपली आपली सासू इथं जेवण बनवते आणि आपण दोघी इथं बसलोय ते.
मला काही लाज नाही वाटत.
म्हणजे इथे लाज सोडलं बाबा, मला वाटते मी बसली म्हणून सासू जवळ बसले.
मी अंडी देते ना आत्या.
मी कांदे कापून दिले, आता ही अंडी देते. वा, काय भारी. आता करतात, अंड्याची चटणी करतायत. आम्ही बसलो इथं. आता अभय पण आला. अभय उठून गेला होता आणि आता परत आलाय. किती? चार पाच का टाकायचे?
एक.
मामांना बघून असं भावल्यासारखाच फील येतोय. छान वाटतंय तुम्ही अहो मामा, खरंच. ओ बाई, आला आला शिंक आली. हा बघा, आबायाला मोबाईल घेऊन विचारलं की किती टाइम किती वाजले, किती नाही. टाइम जसं ऐकलं तसं मोबाईल घ्यायला पळाला. काय माहिती काय एवढी अपॉइंटमेंट आहे का, कोण मेसेज करते देव जाणे.
अरे.
आम्हाला काय माहिती नाही.
फोन बघा. कुठं होतं?
हो का? आणि चोरून मी ते एक अंड चोरून ठेवते, का ठेवते मला माहिती नाही.
उद्याच्याला.
ती काय स्वतः
गेल्या.
उद्याच्याला सगळी गेल्यावर पोळी बनवून खायला.
उद्या आम्हाला जत्राला जायचं, तर आम्ही खाणार नाही तर तू पण नाही खायचं, समजलं काय आत्या? बरोबर ना?
तुम्हाला जायचंय, मला थोडी जायचंय.
आत्या, सांगा हिला नको खाऊ म्हणून.
आत्याने काय काय खायला ठेवले ना, ते सगळं काढते उद्या.
कुठं आहे?
नाही नाही, माझी सासू इथं बनवती, त्याचा मला खूप आनंद आहे. आयतं खायला भेटतंय, त्याच्यामुळे अजूनच आनंद आहे. अशी सासू सगळ्यांना भेटू, जी सुना आल्यावरती त्यांना खाऊ पिऊ देईल.
हा व्हिडिओ त्या सुनेपर्यंत जाऊ दे.
जी आम्हाला जा म्हणून पाहिजे.
आणि ती बोलते, आईया, एवढी छान आहे माझी सासू, चल.
चल लगेच, एका एका पायात तयार.
पोरगा पसंत आहे मला. मग ती कुठली बघते ते आम्हाला पण माहिती नाही.
इथं मोबाईल बघत बसलेत बहिणी बहिणी.
मला पण करायचं.
तिथं शिव मोबाईल बघते, वीरा मोबाईल बघतो, हे बोलतात जेवायला वाडा. आणि आत्या इथे येऊन बसलेत. आत्या मामा इथे बसलेत. उचल. ते बघा, मसाला राईस बनवून झालाय, अंड्याची भुर्जी पण बनवून झाली. आता जेवायचे. सोनम तोपर्यंत विरायला देते. चिवला पण द्यायचे ना?
ए, तुला पण पाहिजे.
इथं आता सगळ्यांना जेवण वाढतायत. सगळे लाईनीत बसलेत. वीरा इथं, सिद्धू इथं, वीरा इथे, मी इथे, चिऊ इथे. सगळे या जेवायला. इथं बघा, सगळ्यांनी स्वेटर घातलंय सगळ्यांनी. एवढी थंडी वाजती. आम्हीच नाही स्वेटर घेतलाय. मामांनी, ह्यांनी आणि मी आणि माऊनी. हो, ही ही रुकडं आहे. हाडाला लगेच थंडी वाजते. माऊनी पण आता स्वेटर घातले, थंडी वाजते म्हणून. वेदूनी पण घातलं. लाल लाल झालं हो.
सगळं करून देऊ.
माझ्या मावचं, अग माझं बा, अग माझं बा. अंकल मावला फिरवतोय आणि ते दोघं बसलेत. आमचं सगळ्यांचं जेवण झालंय. आता भांडी घासायची आहेत. अर्धी पोरं झोपलेत, अर्धी जागेत आहे. बघा, अभय कसं घेऊन आलाय मावला.
पप्पा इकडे.
चंद्र बघा दिसतोय कसं. हा, अजून जागा आहे. चिव झोपली होती. थंडी एवढी वाजते ना, बेकार थंडी वाजते. आणि आमची माऊ बघा, स्वेटर घातलेला काढून बसली. माऊ, तुला थंडी नाही वाजत आहे? नाही बघा, हिने स्वेटर काढलाय. आणि इथं आता आता जेवल्यानंतर थंडी वाजते. तुम्हाला वाजती का नाही हो? ह्यांना पण नाही. हो, यांना नाही थंडी वाजत. बाबा, आता मला वाजायला लागली पण. इथं आता सगळे झोपलेत. हा बघा, तोंड असा पडला इथं.
असं टाक. असं टाक. टाक पूर्ण. ऐक माझं, टाक पूर्ण.
पप्पा का.
कसं वाटतंय?
लय गार लागतंय. असं वाटतंय की बर्फात हात टाकतोय.
आजच थंडी पडली काय लक्षात.
हा ना.
पुलावच्या गाड्या बघा कसं दिसतात.
आम्ही येणार नाही म्हणून थंडी पडली आणि त्यात मी स्वेटर पण नाही आणलाय.
पण तुम्हाला नाही थंडी लागणार.
अरे नाही लाग. हे बघा कसे अंगारती घेऊन बसलेत, एवढं थंडी वाजते. आणि अभय कुठं चाललाय? अभय काय करतोय? अभय गेट लावतोय. लय थंडी असते ना अभय, मरणाची. इथे बघा, हे लोक थंडी वाजते म्हणून अंगारती घेऊन बसले चादरी. आम्ही बिना स्वेटरचं, बिना कशाचे. आणि आम्हाला माहिती पण नाही की एवढी थंडी वाजते म्हणून मी स्वेटर पण नाही आणलं. चिवला तर काय भेटलं, माऊ तर काय झोपली स्वेटर घालून, पण काढला आता थंडी असते म्हणून. तर बघा, आजचा दिवसभराचा ब्लॉग. घरात आलो, साफसफाई केली, सगळं केलं, खाणंपिणं झालं. आता भरपूर थंडी आणि आता आम्ही झोपायला जातोय. हा माझा दीर असाच आहे नासविटा, सारखा मध्ये मध्ये उड्या मारतोय बघा.
<laughs>
मी माझा व्हिडिओ आता इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर बाय बाय, गुड नाईट.